अय, काय करती? अरे काय करते तुला विचारतोय.
तुमच्या आठवणीत नाही होय काय आहे आज?
काय आज?
तुम्हाला माहिती नाही? हम्म. आठव बरं आज काय आहे?
काय आज?
नाही तर बोलू नका माझ्यासोबत.
हा, राईट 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 राईट. तुझा बर्थडे का आज?
काय? मग तुमचा बर्थडे मी करते, आठवणीत ठेवते आणि तुम्हाला माझा बर्थडे सुद्धा आठवणीत राहत नाही होय.
काय बर्थडे त्याला काय लागत आहे मग?
मग कधी पार्टी देणार आहे? माझ्या मैत्रिणी ते येणार.
अरे लगेच आजच अन- आजच लगेच, त्याला काय लागत 2 मिनिटात.
दरवर्षी तुमचा असंच बर्थडे तुमच्या आठवणीत.
अरे 2 मिनिटात लगेच रेडी. अक्षय कुठे रे?
हा, इथंच आहे घरापाशी.
काय करतोय?
काय नाही, बसलोय.
अरे भावा वाटे का तू आज माझ्या बायकोच बर्थडे.
अयो, बड्डे आहे वहिनींचा.
मग
मग काय करायचं?
मग आता काय करावं लागतं तुला माहित नाही भाई.
आलं लक्षात माझ्या.
हा, सगळं आणतो ना?
रेडी करून ठेवतो. हा.
काय ठेवू नको बरं का.
बाकीचं बघावं लागेल पण हा.
हा, बाकीचं माझ्याकडे लागलं.
बर बर, आणतो.
तू फक्त तेवढी तयारी कर.
हा हा.
खांड खुंड घेऊन ये, बाकीचं बघू काय असेल ते.
चालतंय, गावरान घेऊन येतो.
हा, ओके ओके ओके, चालतंय. ठीक आहे. झाली का सोय तुझ्या पार्टीची?
काय सोय झाली आता? ते काय कुटाणा करून नाही आणला मग.
गावरान कोंबड्या आणायला सांगितलं आता.
पण त्याने काय कुटाणा करावं नाही तिकडं.
तो काय नाही कुठं ना करतो, गावरान कोंबड्याच घेऊन येणार दोघं जण ते.
ते साऱ्या गावाचे भांडणं आणतो.
नाही नाही, ते दोघं जण गावरान कोंबड्याच घेऊन येणार बघतो ते, मला खात्री आहे त्यांची.
मग मी ते सांगते, जर का परत भांडणं आले मग बघा.
तू फक्त एक काम करते, घेऊन येते तेवढं शिजून लगेच रेडी कर, लगेच केक गिक कापून ओके करून टाकू.
बरं.
हम्म, जमन का?
हम्म.
जाऊ का मग मी?
आता तुम्ही कुठं चालले?
हा, येतो ना आता. ते संध्याकाळी पार्टी म्हणल्यावर काही लागेल ना त्यांना.
मग हे असं आहे तुमचं आता बायकोचा बर्थडे, मग बसावं जरा बोलू बसू.
अरे पण मित्र येते आणि त्याला कमीत कमी द्यावं लागेल ना काहीतरी. नाही ते म्हणते ना, मी एवढी सोय आम्ही केली ना, आमची सोयच नाही केली.
मग आता माझ्या पण मैत्रिणी येणार आहेत, मग त्यांना पण मित्रांना पाजून ठेवतो.
मग त्यांना हो, दुसरं भेटतं ते आणतो मग. प्यायचे असले तर मला काय माहित, पिणारे असले.
अहो ते काय पियाना येडी बिडी झाले काय तुम्ही?
कोण म्हणतो बाया पित नाही तर?
आमच्या तिकडे नाही बाय पेत बाई.
अरे इथे चल, तुला नगरला काही दाखवतो हॉटेलवर बाया दारू पिणार आहे.
माझ्या मैत्रिणी मला आणते आणि तुम्हाला आणते.
तुला काय माहिती दारू पित नाही म्हणून?
मला नाही माहिती बाई दारू बिरू प्यानार.
अरे कोल्ड्रिंक मध्ये मिक्सर करून पाजायचं, त्याला काय होते?
असे धंदे मला नाही येत. नाही तर माझा बर्थडे कॅन्सल, असं काही करायचं नाही.
बरं ठीक आहे.
चांगले व्यवस्थित पार्टी करायची असले तर करायची.
4 किलो मटण आणीन तो आता, तेवढं शिजव, दणकून पार्टी आणू.
बर.
चल जाऊ का मग मी?
हा.
बोला जरा.
भारी काम झालं बरं का हे.
म्हणून आपण ते मीनाबाईच्या कोंबड्या चोरल्यात तर तिला तर कळालं ना, आपल्याला कोंबड्या बोलून ठेवी नाही ते.
हा, आपण मीनाबाईच्या कोंबड्या तात्याच्या बायकोची पार्टी आज बड्डे नाही का?
आणि आपल्याला दारू. ये! चल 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 चल.
हो हो, ही तर तेच दररोज भामटे तर. थांब आता तर मीनाबाईंनाच सांगते मी की हे दोघांनी यांच्या कोंबड्या चोरल्या तर बहुतेक मटणाचा प्लॅन आहे काय?
वहिनी, अ वहिनी, अ बड्डे गर्ल वहिनी.
अहो काय झालं आरडायला?
अहो ते नानांनी सांगितलं ते, हे घ्या 2 किलो मटण. आणि घरात दरवाजा लयच बारीक आहे हो.
आता दरवाजाचं काय करायचं?
आहे आता अवघड झालं ना, ते केक नाही घुसायचा ना
जाईन का आतमध्ये?
दरवाजापेक्षा मोठा केक.
घरात. नाही मावाच एवढा मोठा केक आणलाय.
हो,
हा
हा
टेम्पोने येऊ राहिलाय बरं डायरेक्ट.
हा टेम्पून येणार आहे आता,
आणि
हो
बाहेर ठेवावं लागेल सगळे. आता मंडपचा खर्च आला परत, जाऊ दे मंडप बी टाकू चांगला. आणि मी काय म्हणतो, मैत्रिणी येणार आहेत काय तुमच्या?
कशाला?
म्हणजे आल्या म्हणजे तयारी करायला आम्हाला. लग्नाचे किती आहेत आणि बिगर लग्नाचे किती आहेत?
त्याचं काय करायचं? लग्नाच्या आणि बिगर लग्नाच्या मैत्रिणी येणार आहेत माझ्या.
म्हणजे आम्हाला बी लक्ष द्यायला नाही का, लग्नाचं असलं तर आम्ही एवढं लक्ष, बिगर लग्नाचं असलं मला लक्ष द्यावं लागेल का नाही?
आणि तुला काय लक्ष द्यायचं?
मग आज उद्या माही होईल ना, त्यांचा बड्डे मला करावा लागेल.
अरे तू नीट आधी सोयीला लाग, मग तुझं लग्न आम्ही करून देऊ.
आणि
तू मैत्रिणीवर नको लक्ष देऊ.
नाही आहे मी आहे व्यवस्थित. आणि 2 किलो ये अजून येणार आहे पाठीमागून, ते ट्रॉली भरून येणार आहे मटण.
हा हा,
मग त्यांना म्हणलं एवढं नको आहे का नाही, आधी एवढंच सुक्क करा फक्त.
हो, बरोबर आहे.
हो नाही
तू प्यायला बिला नाही ना?
नाही नाही, हो,
कशाला तुमचा बड्डे मी पिणार होय?
हा बर.
नाही अजून ते थोड्या वेळाने व्यवस्थित शिजवा.
अंधार पडल्यावर.
हा
हा मी करते तवर या मग संध्याकाळी.
हा संध्याकाळी येऊ का?
हा हा जायचं.
सगळं संपूर्ण आम्हाला बी ठेवा. हा
चाल. आणि वाढदिवसाच्या तुम्हाला पण शुभेच्छा.
हा शुभेच्छा खूप खूप.
म्हणजे हो.
धन्यवाद धन्यवाद.
हा आणि तुम्हाला येताना बर्थडेला बिस्किट पुडा जमन का गिफ्ट? नाही पार्ले आणतो जाऊ चला.
भैया मला सकाळी खायला टाकलं तर मरणाच्या कोंबड्या होत्या ना, आता दोन कोंबड्या कमी लागायला लागल्यात का काय? मोजून बघते बरं एकदा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26 कुठं गेल्या दोन कोंबड्या?
काय झालं?
अगं माझे कोंबड्याच नाही त्या दोन ग.
अगं ते तुझ्या कोंबड्यात ना, तुझ्या कोंबड्या त्या दोन होत्या ना अशा ढब्या ढब्यावाल्या है ना, दोन होत्या ना ते ना अक्षणी आणि तात्यानी.
हा हा हा,
मी ना असं तिथून बघितलं नाही का, ते इकडे नेत होते कुठं तरी, इकडे गेलेत ते.
अक्षयने तात्याने कोंबड्या नेल्या माझ्या.
हा नेल्या. हा मला नाही माहिती बी, ते तिकडे गेले कुठं तरी निघून.
कुठे ती? ती कुठे ती? तुला कुठे दिसली ती?
ते मी घरातून बाहेर आले तेव्हा बघितलं.
चल बर बघू आपण, चल बर दोघी जणी बघू.
चल चल.
आईला हे अक्षय ते ना अजून लवकर येतो म्हणले होते.
अक्षय कुठे आहे?
अरे मला काय माहिती अक्षय कुठे आहे?
मला काय माहिती, माझ्या जाळीतल्या दोन कोंबड्या चोरून नेलेत त्याने.
कोणी?
हा अक्षयनी. कुठे आहे ते अक्षय?
अरे त्याने चोरलं तर मग तू माझ्या घरी काय चालली बोंबलत?
तुम्हाला माहिती असेल ना तुमचा मित्र आहे म्हणल्यावर अक्षय कुठे आहे ते.
हा मी त्याच्या चोऱ्या सांभाळायला आहे रोज.
हा मग कुठे आहे ते अक्षय सांगा.
अरे मला काय माहिती कुठे आहे अक्षय.
फोन लावा मा, फोन लावा त्याला.
ए काय झालं?
ती म्हणती
ते अक्षनी आणि तात्यांनी ना ते ह्यांच्या कोंबड्या चोरल्या आणि गेल्या.
हे काय हिला दिसले ते?
हा
ए भामटे, तो का बघितला का?
मी बघितलं, घरात न बघितलं, मी बाहेर आले तेव्हा असे नेत होते ते.
ए बामटे बिमटे म्हणू नका पोरीला.
ही पोरगी लय झाप्यावानाची, काही सांगती.
पोरगी झापी नाही, तिने बघितलेत माझ्या कोंबड्या चोरलेले ते अक्षर. फोन लाव, कुठे ते अक्षय?
अगं पण ते तुझ्या कोंबड्या कशाला चोरीन तो?
कशाला चोरील वय?
हा.
बघते की मी कुठे कोंबडे आहेत ते. ते अक्षर बोलो माझं ते मला ते गावलं नाही. ते अक्षर लाव कुठे.
फोन लाव फोन.
अरे अहो, ते तर मला आता मटण देऊन गेलाय.
खरं बघितलेत ना मानसी तू?
खरं बघितलं, शपथ,
अरे
खरं ना?
गॉड शपथ
दोन कोंबड्या चोरलेत ना?
हिच्या काय आला, हिच्या काय आला भरोसा ठेवी ती.
तुझ्या भरोसा मग कोंबड्या कमी कस काय झालं माझ्या जाळीतल्या दोन?
मी बघितलं, गॉड शपथ.
अगं काही बोका बिका आला असन.
नाही तू नको सांगू. ती अक्षय कुठे ती बोलवून घ्या.
हॅलो,
बोला ना, झाली का तयारी?
अरे झालं, तू कुठे आहे?
या का आलोय थोडं, निघतोय तुमच्याकडे येतोय.
ये बर लवकर, तात्याला घेऊन ये.
बरं बरं आलोच. हा ते काय संगच येत माय.
चालतंय चालतंय ये.
हा.
तो काय सकाळीच पेले बिलेला नव्हता ना?
नाही रे पण ते हे काय येडे पाहिलं मी
काय
हा.
ऐ, येड्या माझ्या कोंबड्या नाहीत
सोबत आहे का?
ईद आज माझ्या बायकोचा बड्डे, मोकार धिंगाणा भांडण ना करू.
माझ्या जाळीत. बायकोचा बर्थडे तुमच्या.
हा हा
अयो हॅपी बर्थडे.
ए माझ्या जाळीतल्या कोंबड्या कुठे त्या?
अ, कोणत्या कोंबड्या?
जाळीतल्या कोंबड्या कुठे आहेत माझ्या?
अरे अरे अगं अगं
कोणत्या कोण
कुठे कोंबड्या कुठे त्या?
हे पण होते, हे पण होते,
हे पण होतं ना?
कोणत्या कोंबड्या बिमड्या चोरल्या?
हे पण हे पण होते. हा,
कोंबड्या काल चोरू आम्ही.
आपण
हेच
माणसं नीट बघ कोण होतं.
तिकडून आणलं ना कोंबड्या.
घातलं होतं, हेच घातलं होतं,
हा नाही नाही नाही
थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा.
हेच घातलं.
अक्षय तुम्ही कोंबड्या कुठून आणले?
नाही विकत आणल्यात.
ही भेंचोत ना लई चोरट आहे हा. मागच्या वेळेस बी गोड बोलून पार्टीला. हा कंटिन्यू राहू दे.
हा.
ह्याने मागच्या वेळेस सुद्धा एका ना दोन कोंबड्या माझ्या चोरून नेल्या. आता सुद्धा ही पोरगी खोटं बोलणार नाही.
एवढं चोरत्या काय? अय
खोटं नाही बोलले, खरं बोल.
मागच्या वेळेस सुद्धा मी असंच म्हणलं, ह्या पोरीने पोरीचं ऐकलं.
त्या पोरीचं काय?
मी म्हणले होते तू कुठून आणलं मटण?
अहो, नाही वहिनी, मी विकत आणलंय.
मटण पण
बघू बघू मटण आणते बाहेर, मला लगेच ओळखू येतं माझ्या कोंबड्यांचं कसलं
तू दाखव
काय कस काय? नाही नाही
मटण आहे.
दाखव तिला बघून,
आण बाहेर, चल आण बाहेर मटण आण.
नाही नाही विकत आणलंय वहिनी, विकत आणलंय मी.
तू मटण आण बाहेर.
ते बघूला आण उचलून तू बाहेर.
माझ्या जर कोंबडीचं मटण असलं तर तुमचीच मटण करते चौघांची.
काय संबंध आमचं मटण करेन म्हणजे?
अय आमच्या कान फडत पुढील.
समज काय म्हणजे? हा फोडा बर कानपड,
मग
ए
फोडा की कानपड.
हे पोरी काही सांगते.
इकडे कोण आलं यांचे? थांब थांब 2 मिनिट. कोण आलं कोंबड्या चोरायला?
दोघांनी एक ह्याने पकडलं.
हा मग आमचा काय संबंध आहे?
ए मी नव्हतोय,
अरे तुझ्या कोंबड्याने मटण पाहतोय कोंबडी कोणाचं
हा हे मटण तू आवाला आहे का?
म्हणे तुझ्या कोंबड्याचं मटण ओळख ठेव कोंबड्याचं मटण.
ते आम्ही तिकडल्या दुकानातून आणलंय.
मग काय काय कोंबडी लाल कोंबडी?
ठीक आहे. काळी कोंबडी लाल कोंबडी कोणा कोणाच्या हातात होती?
ते लाल कोंबडी ना ह्यांच्या हातात
कोणाच्या हातात होती?
काय
तू इकडे
काय
काय येडे वेडे झाले काय तुम्ही? काळी कोंबडी लाल कोंबडी म्हणजे असं कसं?
तू खाली. तू कोंबड्या कोंबड्या का चोरल्या माझ्या?
अच्छा कोणी
ओ मेरा कोंबडा.
माझ्या कोंबड्या आणून दे, माझ्या कोंबड्या आणून दे,
कोणी कोणी
अरे हो थांबा थांबा थांबा
कोंबड्या आणून दे माझ्या,
मी काय चोरू?
थांबा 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 थांबा.
कोंबड्या आणून दे माझ्या,
मी काय
पण त्याने कोंबड्या चोरल्यात का शिवून तुला काय
पटकन कोंबड्या आणून दे.
हा मग
माहिती?
पुरीने बघितलं तिच्या डोळ्याने, सगळ्या डोळ्याने बघितलं.
मी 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 बघितलं.
ओय ते पुरीला मारायचं नाही.
मला नाही आणायचं.
तुला आग लावून देतीन परत मोकळी होती.
हा या पोरी बघितलं.
बायकोचा लय बर्थडे करायचा माझाही ना तुझ्या तर जा की तिकडे तिकडे इकात आणून घाल की लोकांच्या कोंबड्या चोरायला लावतोय.
थांबा थांबा थांबा.
लाज वाटली पाहिजे तुला.
अरे पण तुला कोंबड्या मटणाला पैसे दिले होते, तू काय केले पैसे?
अरे मा बायकोचा आणि त्या बड्डेचा काय संबंध आहे?
हा
संबंध म्हणजे तू बायकोचा बर्थडे करतोय, चार माणसं जेवाय मला तू हे लटमाळी लोकांच्या कोंबड्या चोरायला लावतो का? लाज
अ
अगं ऐक
वाटते का तुला?
मीनाबाई, अ थांबा,
ऐक ऐक,
कशाला मोठेपणा दाखवतोय?
अ थांबा
अगं त्याला पैसे दिले होते बड्डेला मटण
हा, कोणी
थांबा
आणायला, तुझ्या कोंबड्या
पैसे दिले तर?
थांबा.
नव्हत्या सांगितलं चोरायला.
कोंबड्या ना मी त्या दिवशी बघितलं तिथं बॉयफ्रेंड येऊन ना 4 कोंबड्या चोरून नेल्या, ते पण सांगितलं तिथे.
ए, ह्या पोरीला बॉयफ्रेंड
मला
मग
बियफ्रेंड
बॉयफ्रेंड नाही
हा आहे आहे आहे
कोण नाही, नीट बोल तू.
नाहीये.
काय
आहे आहे
अगं त्याला मारू
बॉयफ्रेंड आहे तिला? कोंबड्या आणू
आहे
नको तू.
दे माझ्या, मला भांडण करायचं ना
म्हणजे खरं सांग, बॉयफ्रेंड
अय,
तर कोंबड्या आणू दे.
कोंबड्या नेल्या
तो कोंबड्या गेल्या खाल्ल्या बंद आमच्या दारातून, दारातून नाही उचलून ती जा.
जात नाही कोंबड्या त्या टाका द्यायच्या माझ्या दोन्ही. हा काय दे मटण देऊ का कोंबड्या?
ते काय? हा
अरे तुझ्यातले माझा होता, बायकोचं करायचं नाही बर्थडे,
अरे पण मी चोर.
ए ए
तिकडं करायचं, एकात आणून पैशाने बर्थडे करायचा.
चोरलेल्या इकत आणल्यात आम्ही.
माझ्या घरी कार्यक्रम इथं भांडणं करायचे नाही. अक्षय आणि तू होई बरं तिकडं करा भांडणं.
तू तुझ्याच घरात मटण आणलंय, चल अक्षय उभा राहतच, कोंबड्या घे त्याच्याकडून, नाही तर पैसे घेऊन दे.
हा माझ्या घरात काय
चल 500 रुपयाला कोंबडी
तुला पैसे दिलेले कुठे आहेत रे?
मी
मटणाला पैसे दिले होते ना, तू दारू प्यायला काय?
आहे एक. दे पैसे
इकत आणलंय मी.
मटण आणलं, कोंबड्या परत
तुला सांगितलं होतं ना मटण घेऊन ये.
थांबा
चोरू
मागं सरका.
थांबा थांबा थांबा,
नाही शकतो का?
ह्यांनी दोघांनी चोरल्यात ना कोंबड्या.
एक मिनिट एक मिनिट, भांडण नको करू. कोंबड्या कोंबड्या कोणी नाही चोरल्या?
ते यांनी आणि ते पळून त्यांनी
त्याला बोलव, त्या दुसऱ्याला बी बोलव, पळून
अगं पण
ते
गेला तो आता.
ऐक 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 माझं ऐक.
माझ्या दारात तो काय संबंध भांडायचा?
त्याला बोलू. संबंध म्हणजे
त्यांनी
काय संबंध?
तुला बायकोचा बर्थडे करायचाय, तुला बायकोचा बर्थडे करायचाय, तुला चार माणसं दारात जेवाय घालायच्या, तुला मोठेपणाचा आव्हान आणायचाय, तर मग लोकांच्या अन्न माझ्या तू कोंबड्या कशाला तू चोरायला लावतोय?
तो कोंबड्या कोणी आणल्या एवढं सांग. मी बर्थडे करणार तिचं उरूस घालीन नाही धावा घालीन, तुला काय करायची? अरे मी कान फडदीन ठेवून मी कधी चोरल्या बरं मी बाई तुला
अगं पण तुला कोंबड्या चोरल्याच नाही.
चोरलेलं नाही कोंबड्या तेवढे
सांगतोय.
माझ्या कोंबड्या चोरल्या आणि माझ्या कानफडत देतोय.
धरले.
वारा चालला बायकोचा बर्थडे कराय, तुला अक्कल आहे का?
मटण आणलं.
हा,
अगं अक्कल आले त्याला विचार ना, त्याला मटणाला पैसे दिले ते आम्ही.
तो कोंबड्या चोरल्यात कोणी?
ती माझ्याच कोंबडीचं मटण आहे ती.
तुझ्या कोंबड्या कशावर मटणावर तू कोंबड्या ओळखीते का?
हा मटण.
तुझ्या बापान धंदे केलते का?
Continue continue.
Continue ठेवा. हा चला,
हा,
तुझ्या बापान धंदे केलते काय मटणावर कोंबड्या ओळखायच्या?
माझ्या बापाने कोंबड्याचा धंदा नव्हता केला, त्याच्या लेकीने धंदा टाकलाय कोंबड्याचा.
हा
तू जास्त बोलू नको, कोंबड्याचे पैसे दे, पैसे दे.
अगं दर याच्याहून तुझी कोंबडी कस काय ओळखन? हा
कोंबडी म्हणजे हे कोण लाल कोंबडीचं काळ्या कोंबडीचं मटण आहे. मी रोज कोंबड्या कापते, कापते का नाही?
कापती
खाटके कर.
हा, खाटीक नाही, जातीवर जाऊ नको, जातीवर जाऊ नको.
हा
कलेजी बी नाही असते, कलेजीवर
खाटीक बिटीक म्हणू नका.
कंटिन्यू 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 ठेवा, तुम्ही बंद नका करू.
हा
काय म्हणला? खाटीक खाटीक नाही.
ते खाटीक नको घेऊ, कट करून टाक आणि दुसरं घे.
हा तेच की, तुम्हीच बोला की आता काहीतरी.
तुला अक्कल आहे काय? तू काय रोज कोंबड्या कापायला काय?
हा अगं मटणावरून कोंबडी कस काय ओळखी तू?
अक्कल म्हणजे मी कोंबड्या कापते का पाहुणा?
ते अशी कलेजीवरून लगेच ओळखत.
कस काय कळली?
फ्लो तोडू नका.
कंटिन्यू बोला, चला बोला
हा हा, ना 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 तुम्ही घ्या.
बोला.
कलेजीवरून लगेच ओळख.
घे तो डायलॉग घे, चल.
हा, कलेजीवरून लगेच ओळखली जाते.
अरे हिचा आवाज ऐकून ऐकून माझ्या काळजाला भोक पडलेत. काय कलीच घेऊन बसली
अरे तुझा कलेजा कापून घालायचा होता बायकोला, लय दुसऱ्याच्या कोंबड्या चोरायला माणसं सोडतोय तो.
तू?
तू तू कोंबड्याचे पैसे टाक माझे, मला भांडायचं नाही, कोंबड्याचे पैसे टाक. आणि तो कोण आहे ना त्याला बोलवून घेऊन ये इथं.
हा जा.
ये बोलवून घेऊन. तो कोण
ते
कोणते कोंबड्या?
होता ना तुझ्या संग?
अय तात्या इकडे रे,
तात्या तात्या तात्या
त्याला घे.
हो इकडे.
तात्या इकडे रे,
तात्या काय वेलं काय मला?
अरे पण मी तुला विचारलं होतं बरं इकडे काय तमाशा लावला तुम्ही इथं?
तात्या इकडे.
काय झालं?
अरे माझ्या कोंबड्या चोरून लदाडा झालाय खाऊन खाऊन. मला कोंबड्याचे पैसे दे, माझ्या कोंबड्या पाहिजेत मला, पैसे बी नको, कोंबड्या दे.
तुम्ही हिच्या कोंबड्या चोरले होते का?
नाही बाबा.
नाही
नाही
तुम्हाला काय सांगितलं
काय सम
चोरले आम्ही बघितलं
होतं?
ए गप्पे,
हिने बघितलं.
डोळ्यात.
हिने बघितलंय.
ग
परवा दिवशी तिथंच ते बाय काय ते
हिने
बॉयफ्रेंड.
बॉयफ्रेंड
हा बॉयफ्रेंडनी
बॉयफ्रेंड नाहीये मला.
तिला बॉयफ्रेंड नाही, माझी पोरगी
कोंबड्या.
4 कोंबडे नेल्यात.
साधी सरळ पोरगी आहे, बॉयफ्रेंड नाही. तुम्ही कसं तरी कोणा मागं घालू नका.
हा चला चला.
कोंबड्याचे पैसे टाक तू.
काय मी विचारलं कोणता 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 चोरी?
तुला लई रे चोरीचा धंदा जमतो, तुला लई चोरीचा धंदा जमतो रे.
अय मी कधी चोरलं कोंबड्या?
कोंबड्याचे पैसे दे माझे.
तू कधी बघितलं मला कोंबड्या कधी चोरलं मी?
अरे सोड, पोरीला तू, पोरीला सोड तू, पोरीला हात लावू नको, कोंबड्याचे पैसे दे.
कधी बघितलं? कधी बघितलं मी कोंबड्या कधी चोरले मी? मग चोरटा दिसतो का मी?
आम्ही तिकडून ये ना कु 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 काय
हा? का तुझी बोलती
चोरटा दिसतो का मी?
कुक्कुटपालन कुक्कुट पालन मधून आणलेत आम्ही तिकडून.
वाळा नाही काय आता? हा बोबडे बसले, कुठला कुकुट पालन आहे?
ते
एक मिनिट ऐक, एक
हा
आहे तिकडं.
मिनिट ऐक. या दोघांना नाही आणि तुमचा जाळा तिकडं माझ्या घरात भांडायचं नाही.
खोटं बोलल्याशिवाय बोबडी वळत नाही.
चाल निघ इथून.
पैसे टाक कोंबड्याचं आणि कर बायकोचा बर्थडे.
अरे मग तू काय बाबा डोक्यात लागली काय?
तू माग सरून बोल, माग सरून बोल, अंगाला हात लावू नको.
माग सर माझ्या कोणाला पैसे मागत तू?
डोक्यात लागली नाही मी काय रे तुझा 17 डोक्यात लागली काय ना अमक्यात लागली काय?
ए कोंबड्या कोण नेल्या?
हा कधी
कोंबड्या यांनी नेल्या ना, आणि यांच्याकडून पैसे घ्यायचे.
ए अरे तुम्हाला पैसे दिलेले काय केले
पैसे दे
हे कुणी नेल्या का कोंबड्या?
तुम्ही? हा
कोंबडे दे माझे आणून दोघ जण, मला बाकीचं माहित नाही.
हा आणि निघायचं आमच्या दारातून. चल
निघत नाही मी. तुझ्याच बायकोनी मटण शिजाय घालती, गाव जेवाय घालती.
बा कान टोळटा घेईन.
हाती कान ठाईत माझा हात काय चुलीत गेलेत काय?
तू इथून निघायचं बघ पहिलं.
हा निघत नाही. कोंबड्याचं कोंबड्या दे माझ्या दोन्ही.
माझ्या दारात भांडायचं नाही, इथून निघायचं.
अरे तुला लाज वाटाय पाहिजे ना, तू चौकशी करायची ना कुत्रे ह्यांनी मटण कुठं आणलंय ती.
तुला लाज वाटायला पाहिजे येऊन. अरे मला काय करायची कोणी चौक ही मटण का तो आहे काय?
हा मला मला पाहिजे माझ्याच कोंबड्याचं.
ए पास करा तुम्ही ना, भांडू नका तिच्या संगतच्या, काय तोंडाला लागू नका. त्या कोंबड्या कोणी नेल्या का बाई तुझ्या कोंबड्या?
हे काय अगं तुझा बर्थडे करायला मोठेपणा तुझा साज करायला ह्या दोघांनी चोरले.
अगं माझा साथ करायला त्यांना पैसे दिलेत आम्ही बड्डेला मटण आणायला.
मग दे माझं कोंबड्याचे पैसे. चल 1000 रुपयाला एक कोंबडी आहे माझी.
तुझ्या
आपण ते
1000 रुपयाला कोंबडी आहे.
1000 रुपयाला कोंबडी पण आमच्याकडे आलीच नाही तर तुझ्या बड्डेच्या पैसे कसे काय द्यायचे कोंबडे?
कोंबड्याला मी खाद्य किती घालते माहितीये का?
हिची कोंबडी काय सोन्याची अंड देते काय 1000 रुपयाला कोंबडी हिची?
सोन्याचा अंडा देऊ नाही तर फुटका अंडा देऊ, तुला काय त्याच्याशी घेणं देणं? कोंबड्या दे माझ्या.
तू कोंबड्या धरताना पाहिलं का? तू कस काय दारात आली डायरेक्ट?
ह्या पोरीने बघितले.
ए पोरी, तुझा बॉयफ्रेंड होता का आमचेच पोरं होते?
ए बॉयफ्रेंड बियफ्रेंड कोण नव्हतं, हीच होती दोन.
हा? कस काय आमचेच होते?
काय आम्ही
पण मला काय म्हणायचंय,
आपण कुठं होतो? तिकडं होतो.
नाही
नाही नाही मला काय म्हणायचंय, बायकोचा
हो
चल आपल्या घरात.
बर्थडे घरात नाही, बायकोचा बर्थडे बायकोचा बर्थडे करायचाय.
हे तुम
लोकाला लोकांच्या कोंबड्या चोरायला लावतोय, लाज वाटली पाहिजे की तू कोंबड्याचे पैसे दे.
आज मी तुला सांगतो गोडीत तुला लात घालीन मी.
हबाक लात घालील तुला गोडीत. हा, घाल लात मला, घाल
गालात
लावले भांडण
की.
गालात म्हणजे कोणच्या
पैसे नाही सांगायला लावले.
कोंबड्या चोरी कशाला?
नाही नाही कोणच्या याच्यात बोल तू मला दरच नाही
तुला तुला मग तुला दिलं
हात सोड माझा.
नाही काय कारण अजिबात माझ्या दारात यायचं नाही.
नको कसं.
चल निघ इथून.
अजिबात यायचं ना माझ्या कोंबड्याचे पैसे दे,
हे चिकाट.
कसले कोंबड्याचे पैसे नाही माझ्याकडे.
कोंबड्याचे पैसे दे.
जा बरं.
देत नाही माझ्या
नाही देत,
आजी
कोंबड्याचं मटण.
नाही देत, जा तुला काय करायचं करून घे.
तुम्ही जातच नाही तुझ्या दारात.
चल रे आपल्या घरात चल.
आजी नाही नाही जाऊ द्या जाऊ द्या, तिला पैसे देऊन टाका.
नाही नाही चल आपल्या घरात.
हो, पण ना ना त्या कोंबड्या
अय, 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 अय,
कोंबड्या चोरून, कोंबड्या चोरून
कशावर?
कोणत्या कोंबड्या?
लोकांच्या कोंबड्या का चोरल्या?
अय, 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 अय.
तू कोंबड्याचे पैसे घेऊन जाय, काय बी देऊन टाकते पैसे.
हा देऊ टाका पैसे.
2000ची कोंबडी आहे माझी.
अरे 2000 तुला कळते का?
चल आणि मोठी कोंबडी 3000ची होती.
500. ओके 2000 रुपये धर आणि तो जाळून दे तुला.
2000 भागत नाही माझं, मला कोंबडीच पाहिजे.
मग थोडं खायला बोलावं ना, खायला बिर्याणी खायला मिटून जाईन पैसे.
अरे पण तुला सांगितलं होतं ना कोंबड्याचं
बिर्याणी खाय माझ्या कोंबड्या चोरून बिर्याणी खायला बोलावते, हलकटाच्या दारात बोलावतोय मला.
ए बिर्याणी नाही. ए थांब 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 थांब. ओके 3, ए 3000 धर.
ह्याची लायक आहे का बर्थडे करायची?
पैसे घ्या.
माझ्या कोंबड्या आणले ते
पैसे घे.
तू 3000 रुपये घेऊन चल ढळ इथून.
कोंबड्या पाहिजेत, पैसे नाहीत मला. पैसे लाव तुझ्या काडे. अरे तुझा मोठेपणा आहे माझं इथपर्यंतच आहे.
चल घरात
तू पैसे दे नाही तर कुकरने हाणीन तुला. पैसे दे, दे पैसे लवकर.
घरात.
मटण घेऊन जा तुझ्या कोंबड्यांचं आणि काय करून तू.
<laughs>
धरतोय पैसे.
हा
काय? हा काय पैसे घ्यायचे निघायचं.
पैसे धर रे, धरतोय पैसे.
कोंबडी तू वळत आता तिथं.
पैसे धर आणि चल निघ इथून.
वहिनी मस्त तडका लावा, शिजवा.
अजून 500 दे, चल.
धरतो जाळ म्हणते, चल इथून निघ इथून, निघ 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 चल.
चल माझा करतोय माझ्या कोंबड्या चोरून लाच करतोय. अरे हलकट कुत्रा, तुझी लायकी आहे का बायकोचा बर्थडे करायचा?
ए
आय काय घेतले आम्ही?
चालला हाय रे बेकार कुठला. लोक माणसं मोरं घालतोय आणि बर्थडे करतोय बायकोचा. तुझ्या गांडीत दम नव्हता तर तू कशाला एवढा साम्राज्य उभा केलं रे? अरे कुत्र्या, परत तू दिसते इकडं, तुला हाणतेच चांगलं.
ए ए
मी काय म्हणते, ऐका, मी
जा
नाही का गं?
काय म्हणते.
जा, आम्ही काय कोंबड्या चोर दिसतोय काय?
का लंगारवाला तुम्हाला आकलीत का?
हिला बोलवायचं बर्थडे यांनी सकाळी घेतली होती काय?
तिच्या कोंबड्या चोराला कोणी सांगितलं? तिने पार उद्ध्वस्त केलं ना घरी येऊन.
तिच्या नाही, मला त्यांनी कोणाच्या घरी नेलं मला.
अरे पण याला पैसे दिले होते ना मी.
ऐका, चोरले नाही, ती जळत एक तर वहिनीचा आपण एवढा मोठा बर्थडे करणार आहे आता, ट्रक भर आपला केक येणार आहे, ती तिला कळाला असेल त्याच्यामुळे जळती.
अरे त्याचा कर जाळ, पण तिने मा इथं जाळण धूर केला ना पार.
जळकी जळकीच राहते ती बाई,
काय जायचं
अहो तुमचा जाळ दूर
जळकी ती.
बाई आहे तुला सकाळी पैसे याला पैसे दिलेले
केला पण मला पण ढोल्या म्हणली ना ती.
ढोल्या म्हणजे मग तुम्ही त्याच लायकीचे आहेत.
काय केले सकाळी मटणाला?
तुम्हाला कोणी त्याच्या कोंबड्या चोरायला सांगितलं?
मी ढोल्या आहे का?
हा पैशाचं मटण होते बायाच्या कोंबडा कुठं दिल्या?
पैशाचंच बटन आहे. मी जळती ती, जळती तुमच्यावर जळती ती, जळकी होय का?
जळकी जळकी आहे ती.
हा सांगितलं तिला मी, जळ
हा, जा तुम्ही जा.
ते आता
हा, जा.
बरं ऐका ना वहिनी, मस्त आहे ना, तेल थोडं जास्त वापरा आणि मिरचीचा तडका पण चांगला द्या.
मस्त शिजवा. हा बर नाना,
बरं बरं.
हो म्हणजे दुसऱ्या दिवशी नुसती लेझिम खेळलं पाहिजे ना आम्ही.
बाकीचं कुठे? बाकीची सोय कुठे?
मीनाबाईकडे जा, ती देईन तुम्हाला. तिने 3000 नेले माझ्याकडून, तिथून कोंबड्याची भाड्यानं तुम्हाला. हे, का लंगडेवाला इकडे कोंबड्या चोर झाले.